संगमनेरमधून सध्या हिंदू मुस्लिम वादाच्या चर्चा राज्याच्या कानाकोपऱ्यात सुरू आहेत. अमोल खताळ यांना हिंदूंचा मसिहा तर बाळासाहेब थोरात यांना मुस्लिम धार्जिनी असल्याची भावना समाजमनात बिंबवण्याचा प्रयत्न सुरू आहे. संगमनेरमध्ये सुरू असलेली धुसफूस खरंच धार्मिक आहे का? बाळासाहेब थोरात यांना खलनायक ठरवण्याचा प्रयत्न सुरू आहे का? कोणत्याही महाराजाने धार्मिक तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करणं खरोखर योग्य आहे का? आणि बाळासाहेब थोरात यांची भूमिका हिंदू विरोधी आहे का? या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे मिळवण्याचा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी कुणाल गायकवाड आणि आपण पाहत आहोत Ajinky Nagri. दिनांक 17 ऑगस्ट 2023 रोजी संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे संग्राम महाराज भंडारे यांचे कीर्तन सुरू होते. कीर्तन म्हणले की देवाचे स्मरण, सामाजिक बांधिलकी, सर्वसमावेशक ज्ञानाचे भंडार, थोर संत परंपरेचा प्रपंच आणि धर्माला आधार देणारे समग्र भाष्य म्हणजेच भेदाभेद अमंगळ अशी ओगती शैली आणि लोक यावेळी करत असतात संत तुकाराम, संत ज्ञानोबाराया यांचा जयघोष आणि टाळांचा ताल लोकांना यात तल्लीन करत असतो. मात्र संगमनेर तालुक्यात अध्यात्म राजकारणाच्या दावणीला बांधल्याचे चित्र दिसून येत आहे. नुकतेच घुलेवाडी येथे संग्रामबापू भंडारे यांच्यावर कथित हल्ला झाला आणि संग्राम बापूंनी नथुराम गोडसे यांची चादर पांघरली आणि संत परंपरेला गालबोट लावले. बाळासाहेब थोरात, अमोल खताळ आणि संगमनेरच्या राजकारणाला खतपाणी घालत असल्याचा आरोप होणारे राधाकृष्ण विखे पाटील आणि विखे पाटील कुटुंबीय हे सगळे राजकारणी आहेत. ते त्यांचा राजधर्म आपापल्या परीनं पाळत आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीने धार्मिक परंपरेला राजकीय गलिच्छ बजबजपुरीत खेचून घेतले. निवडणूक काळात मुल्ला मौलींनी काँग्रेस पुरस्कृत आघाडीला मतदान करण्याचे आवाहन केले, तर हिंदू धर्मरक्षणाचा जबाबदार घटक असणाऱ्या महाराज बुवा बाबा यांनी भाजप पुरस्कृत उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले आणि या दोन्ही धर्मांनी भेदाभेद अमंगळ ही संत परंपरेची ओळ पुसून टाकली. संगमनेर तालुक्यात बाळासाहेब थोरात यांच्या शांत संयमी राजकारणाने 40 वर्ष धार्मिक राजकारणाला थारा न देता मतदारसंघात ममत्व भाव जपण्याचे थोरात दाखले देतात. तर नुकतेच निवडून आलेले आमदार अमोल खताळ हिंदुत्वाचे राज्य असल्याची व आपण हिंदू धर्मरक्षक असल्याची पुष्टी पावलोपावली करण्यासाठी मागे पुढे पाहत नाहीत. या संपूर्ण अस्थिर वातावरणात संग्रामबापू भंडारे यांनी आगीत तेल ओतण्याचे काम केले नाही ना, हाही प्रश्न आता राज्यापुढे पडला आहे.
घुलेवाडी येथील घटना हिंदू मुस्लिम अशी वादाची होती का? तर नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कसा केला हे उदाहरण उत्तेजित होऊन कीर्तनात सांगताना संग्राम भंडारे यांनी बाळासाहेब थोरात यांना हिनवले जाईल असे वक्तव्य केले आणि यात केवळ एका व्यक्तीने आक्षेप घेतला म्हणून संपूर्ण समुदाय या व्यक्तीवर धावून गेला आणि गोंधळ झाला. अशी केवळ ही घटना आहे, मात्र तिला वेगळे रंग देण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्यात कुणी इतर धर्माची व्यक्ती सहभागी नाही. दोन राजकीय पक्षांतील कार्यकर्ते एकमेकात भिडले असा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. असे सगळे असताना अमोल खताळ हे आघाडीने पुढे येऊन त्यांनी हिंदू धर्मावर हल्ला झाल्याची भूमिका का घेतली असेल? धर्ममध्ये कशासाठी आणला असेल? किंवा आम्ही कसे हिंदू धर्माचे रक्षक आहोत हे बिंबवण्याचा प्रयत्न का केला असेल? हा खरं तर संशोधनाचा भाग ठरत आहे. संग्राम महाराज भंडारे यांनी आपल्यावर अन्याय झाला व धर्मावर घाला घातला जात असल्याची भावना व्यक्त केली तर चक्क आपल्याला धर्मासाठी नथुराम गोडसे व्हावे लागेल अशी आक्रमक पवित्रा घेत भूमिका मांडली. या सगळ्या प्रकारातून मात्र संगमनेर वारंवार धुसफुसत आहे. कधी काळी फळाफुलाला आलेली संगमनेरची बाजारपेठ नाहक बदनाम होत आहे. परिस्थिती अशीच राहिली तर संगमनेरची बाजारपेठ उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट करा आणि आमचे Ajinky Nagri चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.